मागे पडलाय.
बा रात्रभर नाचल. ओ नागोबा, शांत, एकदम शांत, म्हणजे शांत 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 शांत.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई. आता का म्हणता का शांताबाई, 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 शांता शांता शांताबाई, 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 शांताबाई.
अरे बस ए. शांताबाई जोगा गाणं घालतोय की ही. हा, कशाला आबरू घालवताय? ए, काय झालं दात काढायला? त्याला नाचू लागतोय बे तू नाही ते घेऊन मरल की शाळेत.
काय राव गुरुजी, ह्याने आपल्या शाळेत एकदम राडा करून टाकला.
राडा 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 राडा. आता कसं वाटतंय? लय बरं वाटतंय. आला रे आला, राडा राडा. आता कसं वाटतंय?
म्हण की.
डीजे डीजे.
ए डीजे गप. ए तू म्हण.
आणि ताजी मिसळ आणि गरम भजी येतीस का कॅन्टीन मध्ये?
बस. असं कुठं गाणं असतं? ताजी मिसळ आणि गरम भजी येतीस का कॅन्टीन मध्ये?
तुम्हाला माहित नाही गुरुजी, आजकालची कॉलेजची पोरं पुरी एकाच महिन्यात आईबापाकडून पास काढायच्या नावाखाली.